लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हा पौष्टिक मुरमुऱ्याचा लाडू, लाह्यांचा लाडू एकदम सोप्या पद्धतीने अगदी 5 मिनिटात तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता आणि लहान मुलांना अगदी मनापासून हे लाडू आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे लाह्यांचे लाडू, मुरमुरा लाडू बनवतोय. त्यासाठी बघा एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे एक बाऊल भरून मी पूर्ण लाह्या घेतलेल्या आहेत, मुरमुरे घेतलेले आहेत. आता ह्या लाह्या ज्या आहेत त्या आपल्याला एकदम कुरकुरीत हव्यात, जर नसतील तर तुम्ही त्याला थोडंसं रोस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचे, हे साजूक तूप आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. सेंद्रिय गूळ मी इथे वापरलेला आहे. हा गूळ आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि जेणेकरून त्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या फुटल्या जातील आणि आपल्याला त्याचा एकसंध असा पाक मिळेल. अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये आपल्याला छान हे मीडियम फ्लेमवर वितळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी इझिली कोणीही तयार करू शकतं आणि खूप पौष्टिक आहे, लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता बघा इथे छान गूळ आपला मेल्ट झालेला आहे, पूर्ण आपण छान वितळवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एकही गुठळी शिल्लक नाही आहे. आता हा पाक तयार झाला आहे, हा चेक कसा करायचा तर त्यासाठी इथे पाणी घेतलं आहे बघा आणि पाण्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि इझिली आपल्याला हे चेक करून घेता येतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं त्याची गुठळी होतीये, याचा अर्थ आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद केला आणि त्यानंतर बंद केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे मुरमुरे ह्या लाह्या घालून घ्यायच्या आहेत आणि छान आपल्याला याला व्यवस्थित या गुळासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक लाही व्यवस्थित गुळासोबत मिक्स झाली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता हे गॅसवरून खाली उतरून घेतलं आणि थोडंसं कोमट कोमट असेल त्याच वेळी आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचेत, जेणेकरून हे थंड झाल्यानंतर गूळ परत गोठला जातो आणि हे बांधता येत नाही. त्यामुळे साधारण थोडंसं अगदी गरम गरम असताना आपल्याला हे लाडू वळून घ्यायचेत. मी आता इथे हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि आपल्याला याला छान असं बांधून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तूप लावून घेतलंय आणि आपल्याला हे खूप इझिली हे बांधलं जातं. अगदी आपल्याला सहज हातात घेऊन फक्त त्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे हा लाह्यांचा लाडू तयार होतो. खूप छान लागतो चवीला, एकदम कुरकुरीत असा आणि लहान मुलं खूप आवडीने हे लाडू खातात. तुम्ही बघू शकता मी एक लाडू इथे करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा दाखवते. अगदी हातात घेऊन फक्त त्याला गोल आकार आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि आपले हे मुरमुरा लाडू खाण्यासाठी एकदम तयार झाले. अगदी एक महिनाभर हे लाडू मस्त टिकतात आणि लहान मुलं मधल्या वेळेत जेव्हा खायला काहीतरी मागत असतात तेव्हा तुम्ही हे लाडू त्यांना दिले तर ते पौष्टिकही आणि ते खूप प्रेमाने खातातही. अशा पद्धतीने हे आपले मुरमुरा लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही आपली मुरमुरा लाडूची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग या एकदम सोप्यात सोप्या मुरमुरा लाडू रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि बघत राहा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपलं Adishree recipe channel. Thank you.